हाताने वाजवा टाळी, सांगायची येऊ दो नका पाळी, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळी, हेच कामा येईल अंतकाळी. समजलं का मी नाही थोर, तुमचाच एक लहान पोर, टाळी वाजवताना लावा जरा जोर, कीर्तनामध्ये करू नका शोर, कीर्तनाचा अपमान होईल घोर आणि तुमच्या घरात शिरतील चोर. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय प्रतिपाद्य विषय असा म्हणतात की संत चरण रज लागता सहज. बाबा, संतांचे जे चरण आहे ते चरण सहजासहजी प्राप्त होत नाही आणि ते प्राप्त झाल्यावर त्याचा परिणाम असा होतो की माणसाच्या जीवामध्ये जी वासना आहे बाबा, वासना, ती वासना काय होते? नष्ट होते. वासनेचे बीज जळून जाय. बर, तुकोबारायांना काही साधकाने प्रश्न विचारला. भंडारा डोंगरावर राहणाऱ्या, घोरड्या डोंगरावर राहणाऱ्या साधकाने तुकोबारायांना प्रश्न विचारला आणि म्हणले, तुकोबाराय आजी काय झालं, काय झालं?
काय नाही, काय नाही.
कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होनी जन्मा येईल. ऐका, कीर्तनामध्ये जर बडबड केली ना तर बेडूक होऊन जन्माला यावं लागतं. <clears throat> म्हणले तुम्ही म्हणता वासना जळून जाते, मग त्याचा परिणाम काय होतो? तर राम नामाची आवड लागते. मग राम नामे उपजे आवडी, त्याचा परिणाम जीवनामध्ये घडोघडी सुख वाढतं, सुख घडोघडी वाढू लागे.
आम्ही
मग त्याचा परिणाम काय होतो बाबा? कंठ दाटून येतो, डोळे भरून येतात आणि हृदयामध्ये राम प्रगट होतो. राम प्रगट होतो. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप. आणि तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, तुका म्हणे साधन सुलभ गोमट. हे साधन कसं आहे? सुलभ आहे, गोमट आहे, सोपं आहे. आणि या साधनाने काय होतं तर वासनेचे बीज जळून जाय. हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अभंग संतपर आहे. या अभंगामध्ये चरणरज हे आपल्याला सांगण्या अगोदर आपण संत शब्द पुढे घेऊ बाबा. अभंगाचा विश्लेषण ते नाही आहे, पण आपण संताचे चरण अभंगाचं विश्लेषण आहे. पण आपण काय घेऊ? संत घेऊ. संत संत जगाला कळणं महत्त्व आहे. आणि एकदा संत कळाले विठू माऊली की चरण कळतातच, त्यात काही संशय घेण्याचं कामच नाही.
हो.
का संशय घेता तुम्ही? नाही ना, संशय घ्यायचा नाही. कारण ते अभंग जगद्गुरु तुकोबारायांचे, ज्ञानोबारायांचे अभंग आहे. ते अभंग पाठ करण्याकरता ज्याने ते अभंग पाठ केले त्याला कळतं अभंगाचं महत्त्व. आता आपण पाठच केलं नाही, आपल्याला काय कळणार आहे अभंगाचं महत्त्व?
कधी कधी एका एका अभंगाला विठ्ठल बाबाला माहिती आहे चार चार तास जातात बाबा पाठ कराय, तरी अभंग पाठ होतो का? नाही पाठ होत. चार चार तास अभंगामध्ये घालावं लागतात तेव्हा त्या अभंगाचा भाव आपल्याला कळतो. ही वारकरी संप्रदायाची श्रीमंती आहे. आणि या अभंग जगद्गुरु तुकोबरायचा संत शब्द पुढे घ्यायचा. आता संत म्हटल्याच्या नंतर आपले ज्ञानोबाराय. आणि ज्ञानोबाराय कोण आहेत? कोण आहेत? आई आहे आपली आई. ज्याला आई नाही ना मायबाप, ज्याला आई नाही ना त्यांनी माझ्या ज्ञानोबारायांना आई म्हणायचं. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित तसे त्यांनी ज्ञानोबारायांना आई म्हणायचं. का म्हणायचं? कारण ज्ञानोबाराय सगळ्या जगाची आई आहे. आणि ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ ज्ञानोबारायांनी आपल्याला दिला. किती गोड ज्ञानेश्वरी आहे, किती गोड ज्ञानेश्वरी आहे. ज्ञानेश्वरीचं वर्णन करणं साधं सिंपल नाही पोरांनो. आता शाळेचे विद्यार्थी नाही तिथे, का आहेत शाळेचे विद्यार्थी? तुम्हाला प्रश्न विचारतो मी, नाव ऑफ नेवर म्हणजे काय होते? नाही सांगता येणार, कारण हे शाळेत शिकवलं जात नाही. पोरांनो, विजेचा शोध कोणी लावला? विजेचा शोध आता हे शंभर दीडशे वर्ष अगोदर ते सायंटिस्ट आले आणि त्या सायंटिस्टने विजेचा शोध लावला. पण सातशे ते साडेसातशे वर्ष माझ्या ज्ञानोबारायांनी ज्ञा ज्ञानेश्वरीमध्ये वीज सांगितली. वीज वीज हे लाईट येत ना, हे बल्ब, हे फॅन फिरतात, हा बल्ब आहे, हा सिस्टीम चालती, हे ज्ञानोबारायांनी सात साडेसातशे वर्ष अगोदर सांगितलेलं आहे. साडेसातशे वर्षा अगोदर वीज सांगितलेली आहे ज्ञानोबारायांनी. काय ज्ञानोबारायांचं वर्णन करावं? ते संत आज जगाला पाहिजे महाराज, जगाला कळले पाहिजे, म्हणून तर हा सप्ताह आहे. दुसरं काय कारण आहे? काहीच कारण नाही, म्हणून आपल्याला सप्ताह आहे. आणि ज्ञानोबाराय जगाला कळणं, तुकोबाराय जगाला कळणं ही शोकांतिका आहे महाराज, शोकांतिका. आज पोर मुलं शाळेत जातात, शाळेत गेल्याच्या नंतर शाळेचाच अभ्यास करतात, त्यांना काय कळणार आहे ज्ञानोबाराय कोण, तुकोबाराय कोण, त्यांना काय माहीत आहे? काहीच नाही महाराज. पोरांनो, मी सुद्धा कॉलेज करतो, मी सुद्धा कॉलेजला जातो, पण मला ज्ञानोबाराय तुकोबाराय माहीत आहे का? का? संत संतन के संग लाग रे, तेरे अच्छे बनेगे, अच्छे बनेगे तेरे किस्मत जगेगी. किस्मत बदलून जाईन म्हणे तू फक्त काय करतो संतन के, आहे ना. काय झालं बाबा, आता संगत आली म्हणून सांगतो बरं का, संगत आली म्हणून सांगतो. ज्ञानोबारायांनी ठरवलं आपल्याला तीर्थयात्रेला जायचं म्हणले, तीर्थयात्रेला जायचं. मग ज्ञानोबाराय आळंदीतून सर्व पंढरपूरला गेले. वारी करतात ना तुमच्या गावची, करतात ना? होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. ज्ञानोबारायांनी ठरवलं आपल्याला तीर्थयात्रा करायची. ज्ञानोबाराय सरके निघले पंढरपुराकडे, पंढरपुराकडे निघले आणि नामदेव महाराजांच्या घरी गेले. नामदेव महाराजांच्या घरी गेले आणि घरी गेल्याच्या नंतर देवांना भेटले, दोघंही भेटले देवांना. आणि देवाला ज्ञानोबाराय म्हणू लागले, देवा ए देवा ऐक ना रे, कानडा राजा ऐक ना तू. देव म्हणाले बोला ज्ञानोबाराय, बोला बोला. पहा बरं का संतांची ताकद, पहा संतांची ताकद. संतांची ताकद काय माहिती का? संत देवाला आरे कारे करतात बाबा, आणि देव संताला काय करतो? आवाजाव घालतो. बोला म्हणले ज्ञानोबाराय काय काम आहे तुमचं? म्हणले सांगतो ऐका ना, मला तीर्थयात्रा करावीशी वाटतंय आणि तीर्थयात्रेला आपल्या नामदेवरायाला घेऊन जावं असं वाटतंय. म्हटले म्हणले काय हरकत नाही, घेऊन जा, पण नामा मला सोडून येणं शक्य नाही. फार ज्ञा नामदेव महाराज हट्टी होते. ज्ञानोबारायांना तीन वेळा समाधीतून उठवलं महाराज. अधिकार आहे, अधिकार आहे, अधिकार सुद्धा माणसाच्या जीवनामध्ये असावा लागतो. म्हणले देवा न्यायचं तर खरी, पण नामदेवराय खूप हट्टी आहे म्हणले. म्हणले बर. नामदेवरायाकडे ज्ञानोबाराय गेले आणि म्हणले नामदेवराय तुम्हाला माझ्या संगे तीर्थयात्रेला यावं लागतं. म्हणलं काय हरकत नाही, पण देवाला सोडून जमणार नाही. देव जर सोबत घेत असाल तर मी येतो, देव सोबत घेत असाल तर मी येतो. महाराज लाडके लढीवाळ भक्तच नामदेवराय होते महाराज देवाचे. लाडके लढीवाळ भक्त, एकदम जवळचे भक्त म्हणजे नामदेवराय. हो, आता पुढे येतील तुम्हाला नामदेवरायांचे अभंग येतील. आणि नामदेवराय थोडे वाटते म्हणले देवा तुला सोडून मी कधी जात नाही. आता ही भानगड अशी झाली बाबा, तुला सोडून कधी जात नाही म्हणल्याच्या नंतर ज्ञानोबारायांना वाईट वाटलं नाही, पण ज्ञानोबाराय म्हणले हा नामा थोडा हट्टी आहे म्हणले. पण देव असे महाराज चतुर, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुझे विठोबा. बस कसं आहे, चतुर आहे देव, चतुर देव चतुर जाणून अंतर.
देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर
देवा चतुर देव चतुर देवा चतुर देव चतुर.
जाणूने अंतर जाणूने अंतर जाणूने अंतर वरते तेचा देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर अंतर जाणूने अंतर जाणूने अंतर वरते तेचा देव चतुर देव चतुर देव चतुर देव चतुर.
देव
वा वा, टाळ्या वाजवा एकदा आपल्या माऊलीसाठी जोरदार. देव चतुर देव चतुर जाणोनी अंतर वरते तैसा. कसा आहे देव? चतुर आहे. म्हणले ज्ञानोबाराय काय हरकत नाही, म्हणले नामाला घेऊन जा. पण नामदेव महाराज म्हणले देवा तुला सोडून कसं जमन रे? म्हणले महाराज तुम्हाला एक प्रश्न विचारतो, विचारू ना पुरुष मंडळ, ज्यावेळेस तुम्ही लहान असता, आता मोठे झाले त्याचा काही विषय नाही, पण ज्यावेळेस तुम्ही लहान असता, बरोबर आहे, तुमची आई जर तुम्हाला सोडून गेली तुम्हाला करमतं का बाबा? करमतं का? नाही करमत. महिला मंडळ, तुमची लहानपणी तुमची आई जर कोण्या गावाला गेली, बरोबर आहे, मामा उदाहरणार्थ धरा मामाच्या ईद गेली, पण मामाच्या ईद गेल्याच्या नंतर तुम्हाला नेलं नाही, तुम्हाला कसं वाटतं? वाटते का? नाही वाटत. मग तसंच आमच्या नामदेवरायांना देवाचं प्रेम एवढं होतं महाराज, खूप प्रेम होतं देवाचं, आणि नामदेवरायांचं सुद्धा देवावर होतं. म्हणलं जाणं शक्य नाही, पण देव चतुर आहे. देव म्हणले अरे नामा येडा आहेस का रे? म्हणले तू येडा आहेस का? म्हणले देवा काय झालं? अरे म्हणले येड्या, मी आणि ज्ञानोबाराय वेगवेगळे नाही म्हणले, वेगवेगळे नाही. रामा जनार्दन महाराज एका ठिकाणी वर्णन करतात, मनो काय ते प्रमाण प्रगट गुय बोले विश्वब्रह्माजी केले म्हणून ज्ञाने रामेश्वर हम्म ते आरतीमध्ये येतं.
मेश्वरी चरणी मस्तक ठेविले
आणि महाविष्णूचा अवतार सखा, एवढ्या अडचणीत कशाला जाता? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर सखा माझा म्हणजे मीन ते काय वेगवेगळं नाही म्हणले, एकच आहे मीन ज्ञानोबर आहे.
ज्ञानेश्वर.
म्हणले जाय, म्हणले काय भेऊ नको. बरं नामदेवराय निघाले बरं का, गेले, तीर्थयात्रा केली, अतिशय आनंदमय वातावरण. कारण तीर्थयात्रा जोपर्यंत आपले हातपाय चालते तोपर्यंत तीर्थयात्रा करायची. सिस्टीमवाले दादा, जोपर्यंत आपले हातपाय चालते आहेत, हे पाय आणि हे हात जोपर्यंत चालते आहेत तोपर्यंत काय करायचं? तीर्थयात्रा करायची. नाटाच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जब हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू तीर्थयात्रे जाय चुकू नको, चुकू नको म्हणले, तीर्थयात्रा कर, तीर्थयात्रा कर, तीर्थयात्रा कर. नामदेवराय गेले, ज्ञानोबाराय संगी गेले, फार आनंदामध्ये ज्ञान नामदेवराय गेले. आणि तिकून परत आल्याच्या नंतर नामदेवराय देवाकडे आले आणि देवाकडे दर्शन घेऊन देवाचं दर्शन घेतलं आणि देवाकडे गेले आणि देवाला म्हणू लागले, देवा देव नामदेवरायांना म्हणू लागले, नामा अरे नामा ऐक ना. म्हणले बोला देवा, तुम्ही जसं म्हणसाल, तुम्ही ज्या जो प्रश्न विचारसान त्याचं मी उत्तर द्यायला तयार आहे. म्हणले बरं काय हरकत नाही, दे म्हणले उत्तर. मग तू ज्ञानोबाराय संगे तीर्थयात्रेला गेला होता? म्हणले हो. मग कसं काय वाटले तुला ज्ञानोबाराय? म्हणले देवा, कारण संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे.
नाही ते
म्हणले नामा, देव म्हणा देव म्हणाले बरं का नामदेवरायांना, म्हणले नामा तू तर ज्ञानोबाराय संगे गेला होता, आम्हाला सगळं तो विषय भाग माहीत आहे. म्हणले तू गेला होता तीर्थयात्रेला, पण तू गेला हे मान्य आहे, पण ज्ञानोबारायांच्या चरणाचे रज घेतले का? म्हणले तो दर्शन घेतलं का ज्ञानोबारायांचं? म्हणले देवा काहीच विषय नाही, महाराज अभंगाच्या प्रथम चरणात.
संत चरण रज लागता सहज, संत चरण रज लागता सहज,
संत चरणारज लागता सहज, संत चरणारज लागता सहज,
संत चरण रज लागता सहज, हो संत चरण रज लागता सहज, हो
संत चरणारज लागता सहज,
जय हो
संत चरणारज
हो लागता सहज.
लागता सहज,
वाचण्याच्या बीज जळणी जाय, वाचण्याचे बीज जळोनी जाय,
वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय,
जळोनी जाय, वाचण्याचे बीज हो मग राम नामे हो उपजी आवडी, हो मग राम नामे उपजी आवडी,
मग राम नामे उपजे आवडी,
जय हो मग राम नामे उपजी आवडी,
मग
टाळ्या वाजवा की, हां वाजवा टाळ्या, हां जोरात. म्हणले नामा तू ज्ञानोबरायांचं दर्शन घेतलं. म्हणले हो देवा सहज दर्शन झालं. म्हणले ज्ञानोबरायांचं संत चरण रज लागता सहज सहज दर्शन झालं. म्हणले सहज. म्हणले हो का? म्हणले नामा आम्ही ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये इतके दिवस राहिलो इतके दिवस राहिलो पण ज्ञानोबरायांचं दर्शन आम्हाला कधी झालं नाही रे. म्हणले खरंच देवाला ज्ञानोबरायांचं दर्शन घ्यायचं काय काम होतं महाराज, काय काम होतं? अरे जगाचा मालकच तो आहे महाराज, काय दर्शन घ्यायचं काम आहे? तरी पण नामदेवरायांना थोडं चकित करायचं होतं, चकित करायचं होतं. म्हणले ज्ञानोबा नामा ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये एवढे दिवस राहिलो म्हणले पण मला सं चरणाचा लाभ सहज झाला नाही, तुला झालाच कसा रे? म्हणले देवा तीर्थयात्रा केली ना मी. महाराज फार विचित्र बरं नामदेवराय, फार विचित्र नामदेवराय फार. काय झालं, दामाजी पंतांचं काही काम.